नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. नांदेड जिल्ह्यात पणनकडून तेरा ठिकाणी शासकीय खरेदी केंद्र सुरू होणार. मोदीजी देशाची शान, महाराष्ट्रात येतात तेव्हा रिकाम्या हाताने येत नाही, भरभरून देतात, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. ऊसतोड कामगारांसाठी संत भगवान बाबा ऊसतोड कामगार अपघात विमा योजना लागू, कृषीमंत्री धनंजय मुंडे. देशात रोज तीस हजार क्विंटल कापसाची बाजारात आवक. नाशिकमधील पिंपळगाव बाजार समितीत टोमॅटोची दररोज वीस कोटींची उलाढाल, रोख पेमेंट आणि चांगल्या भावामुळे जिल्हाभरातून विक्रीस पसंती. परतीचा मान्सून महाराष्ट्रात दाखल, राज्यातील काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. आंबा काजू उत्पादकांना तातडीने विमा मिळावा, महाराष्ट्र राज्य आंबा उत्पादक संघाची मागणी. लातूरला एकशे एकावन्न तर धाराशिवला एकशे एक्केचाळीस कोटीचे अनुदान वाटप. काँग्रेस लुटू आणि फसवणुकीचे संपूर्ण पॅकेज, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे ठाण्यातून काँग्रेसवर हल्लाबोल. सांगलीत रब्बीसाठी साठ टन गोल्ड युरिया उपलब्ध. कळंबमध्ये भात कापणीला सुरुवात. जळगाव जिल्ह्यामध्ये शेतात गाळ, माती, शेणखत टाकण्यास वेग. मूंग, उडीद, सोयाबीन खरेदीसाठी नाव नोंदणी सुरू. धाराशिव जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाने सोयाबीनचे मोठे नुकसान. राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी जीवन संपवले, भाजपने काय केलं, काँग्रेसचा मोदींना सवाल. महापूर बाधित शेतकऱ्यांना मिळणार पैसे, कोल्हापूर कृषी विभागाकडून याद्या अपलोडिंगचे काम सुरू. नंदुरबार भूकंपाच्या धक्क्यांनी हादरलं. पावसामुळे स्ट्रॉबेरी लागवडीस एक महिना विलंब. गाळमुक्त धरण गाळमुक्त शिवार योजना कायमस्वरूपी राबवणार, योजना कायमस्वरूपी राबवण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचं अर्ज पोर्टल स्वीकारेना. वादळी पावसाचा चिकू बागायतदारांना फटका. सातगाव पठारावरील बटाटा पीक पावसामुळे धोक्यात. सोयाबीन, कपाशी, तूर पिकांच्या पंचवीस टक्के अग्रिमसाठी अधिसूचना, परभणी जिल्ह्यातील स्थिती. पीएम किसानचा अठरावा आणि नमोचा पाचवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. तुम्हाला जर आला नसेल तर लवकरच तुमच्या खात्यात जमा होईल, जर तुम्ही ई के वाय सी केलेली असेल. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.